महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्याशी कृती समितीच्या नेत्यांची चर्चा. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. प्रिय मैत्रिणींनो, सप्रेम नमस्कार. आज नागपुरातील आपला प्रचंड मोर्चा मोठा झाला आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येनं अंगणवाडी कर्मचारी भगिनी मोर्चात सहभागी झाल्या. दुपारी महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्याशी कृती समितीच्या नेत्यांची चर्चा. मंत्रिमंडळात मानधनवाढीचा प्रस्ताव मांडेन असेही त्यांनी आश्वासन दिले. दरमहा पेन्शनबाबत शासन विचार करेल असेही सांगितले. प्रत्यक्ष कोणताही ठोस निर्णय न झाल्याने अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा संप सुरूच राहणार असल्याचे आम्ही मंत्री महोदयांना सांगितले आहे. त्याचप्रमाणे मोर्चा पुढे येऊन कृती समितीच्या नेत्यांशी संप सुरू ठेवण्याचा निर्णय सांगितला. मोर्चातील हजारो स्त्रियांनी या निर्णयाला पाठिंबा दिला आहे. घोषणाचा गजर करत मोर्चाचा समारोप झाला. आपला संप सुरू राहणार आहे. कोणीही अंगणवाडी उघडू नये. प्रकल्पाच्या सर्व कामावरील बहिष्कार कायम ठेवावा. केंद्राची किल्ली देऊ नये. काम पूर्ण बंद ठेवावे. पुढील कार्यक्रम 1 18 डिसेंबर ते 2 जानेवारीपर्यंत आपल्या गावात, भागात, तालुक्यात, प्रकल्पात आंदोलने करावी. ग्रामसभा पाठिंबा ठरवून घ्यावे. मधल्या काळात लोकप्रतिनिधीकडे पाठपुरावा. 3 जानेवारी बुधवार रोजी सावित्रीबाई फुले जयंतीपासून मुंबई आझाद मैदानावर बेमुदत आंदोलन सुरू. आंदोलनाचा तपशील लवकरच कळू. संघटित रहा, कणखर रहा, एकजूट रहा. आपला संघर्ष सुरू आहे. लढेंगे, जीतेंगे. हम जोर जुलूम से टक्कर से संघर्ष हमारा नारा है. भूलो मत, भूलो मत, हम सब एक है. हमारी युनियन हमारी ताकद आहे. आपली निशा शिवपूर, अध्यक्षा, अंगणवाडी कर्मचारी सभा, महाराष्ट्र.